राखी पौर्णिमेच्या तोंडावर जिल्ह्यातील सर्वच पोस्ट ऑफिसमध्ये बोर्ड लागल्यामुळे नागरिक व महिलांमध्ये नाराजीचा सूर बघावयास मिळाला. पूर्वी बंद पडलेले पोस्ट ऑफिसचे सध्या दिवस चांगले आले असून पोस्ट ऑफिसमध्ये तुफान गर्दी बघावयास मिळते, परंतु सर्व्हर डाऊनमुळे नागरिकांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. सध्या बहीण भावाचा महत्त्वपूर्ण असलेला सण साजरा करण्यासाठी बहीण दूर अंतरावर असलेल्या आपल्या भावाला राखी पाठवण्यासाठी उत्सुक आहेत. मात्र पोस्ट ऑफिसमध्ये गेल्यानंतर नो कनेक्टिव्हिटी बोर्डमुळे त्यांच्यामध्ये नाराजी पसरली आहे. चार ते पाच दिवसांपासून हीच अवस्था असल्यामुळे आपल्या भावाला राखी वेळेत पोहोचण्यासाठी अडथळा निर्माण होत असल्यामुळे बहिणींनी यावेळी मात्र नाराजी दर्शवली आहे. शहरातील मुख्य post office, railway station, Ramdas Peth, जुने शहर जवळपास सर्वच पोस्ट ऑफिस कार्यालयात बोर्ड बघावयास मिळेल. नो कनेक्टिव्हिटीमुळे महिला व पुरुष चार पाच दिवसांपासून पोस्ट ऑफिसच्या चकरा मारीत आहेत.
चार दिवस झाले, चार दिवसापासून आपण तीन तीन चार चार तास लाईनमध्ये थांबून राहिलो. हे इकडे बंद, ते रात्री स्टेशनला गेले तिथे दोन अडीच तास थांबले आम्ही, तिथेही बंद आहे. कुठं लावायचं? रेल्वे बंद आहे, कोर्टाचं बंद होतं, मग जुना शहर बंद, डाबकी रोड बंद, सर्व बंद होते. आता ऐन वेळेवर असं झालं तर कसं होईल? म्हणजे कामाच्या वेळेस ज्या लोकांना गरज आहे त्यावेळेस पोस्ट ऑफिसचे कनेक्टिव्हिटी नाही म्हणतात.